आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एका 18 वर्षीय युवकाच्या खुनानं नाशिक शहर पुन्हा एकदा हादरले आहे. उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील रोकडोबा वाडीत परिसरात मंगळवारी रात्री 11:30च्या सुमारास 4 ते 5 हल्लेखोरांनी युवकाचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अरमान मुन्नवर शेख असे हल्ल्यात मरण पावलेल्या युवकाचे नाव आहे. तो 18 वर्षांचा होता. तो सुंदरनगर येथे राहत होता. मंगळवारी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास अरमान याच्यावर पूर्ववैमनस्यातून वार करून त्याची हत्या करण्यात आली. या हत्येमुळे परिसरात प्रचंड भीतीचं वातावरण पसरलंय. हत्येची बातमी वाऱ्यासारखी पसरताच मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी जमा झाली. सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी आणि कर्मचारी घटनास्थळी तातडीने दाखल झाले. यावेळी परिसरात काही काळ तणाव देखील निर्माण झालेला होता. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवला आहे. दरम्यान नाशिक रोड परिसरात वारंवार होणाऱ्या खुनाच्या घटनांनी उपनगर आणि नाशिक रोड परिसर चर्चेत आलेला आहे. टवाळखोरांमध्ये पोलिसांचा धाक राहिला नाही का, असा सवाल उपस्थित केला जातोय. मृत अरमानच्या आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी त्याच्या नातेवाईकांकडून केली जाते. Ajit Sayyad, Nashik news, Nashik road.